नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 15 फेब्रुवारी 2025 आणि आज आपण आम्रपाली, मल्लिका, लंगडा, दशेरी, केशर आपल्या या आंब्याच्या बागेमध्ये व्हिडिओ बनवतो आहे. मित्रांनो, ही जी व्हरायटी आपण पाहतो आहे आम्रपालीची आहे आणि आपण पाहू शकतायत मित्रांनो, अत्यंत चांगल्या प्रकारे सेटिंग आणि चांगल्या प्रकारे फळ साईज आज बघायला मिळते आहे. म्हणजे मित्रांनो, एक साधारण 15 फेब्रुवारीच्या दरम्यान 25 ते 40 ग्रॅमच्या दरम्यानचं फळ दिसणं म्हणजे आम्रपालीच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर साधारण मला असं वाटतं आहे की एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा काही झाडांवर तर साधारण मार्चच्या शेवटी शेवटी हार्वेस्टिंगला येऊ शकते, अशा पद्धतीची ही कैरीची साईज आजच बनलेली आहे. आणि मित्रांनो, सेटिंग अत्यंत चांगली यावर्षी मिळालेली आहे आणि त्याच्यामुळे साहजिकच झाडांवर वजनही थोडं जास्त झालेलं आहे. नैसर्गिकरित्या जेवढी गाडायची तेवढी झाडं गाडणारच, परंतु तरीही जर त्याच्यावर एका कैरीच्या घसवर साधारण एका आंब्याच्या एका घसवर 2 ते 3पेक्षा जास्त कैऱ्या असल्या तर ते आपल्याला थिनिंग करावी लागेल आणि ती थिनिंग साधारण 70 ते 80 ग्रॅमची कैरी झाल्याच्या नंतरच आपण दरवर्षी करतो. आणि ती तशा पद्धतीची विरडणी करताना 70 ते 100 ग्रॅमची कैरी मार्केटला आपण ज्यावेळेस टाकतो त्यावेळेस आम्रपालीच्या या कच्च्या कैरीलासुद्धा साधारण 50 ते 100 रुपये प्रति किलोचा दर मिळून जातो. त्याच्यामुळे कच्च्या कैरीचे सुद्धा चांगल्यापैकी पैसे होतात. त्याच्यामुळे मित्रांनो, आम्रपाली ही जी व्हरायटी आहे ही इतर व्हरायटीच्या तुलनेत मला चांगली वाटते आणि माझ्याकडे आम्रपालीचे झाडंही जास्त आहेत, केशरचीसुद्धा आहेत, परंतु केशरपेक्षाही मला आम्रपाली चांगली वाटते. आम्रपालीची चव पण चांगली आहे. आमच्या जामनेर परिसरात तर आम्रपालीसाठी लोक माझं घर शोधत येतात आणि आम्रपालीचीच विशेष करून मागणी करतात. अत्यंत चवीला गोड आणि एक विशिष्ट स्वाद असलेला असा हा आंबा आहे. त्याचा रंगही अगदी गर्दकेशरी असतो आतून पिकल्याच्या नंतर. तसेच मित्रांनो, आता हे जे आपण आंब्याचं झाड पाहतोय अगदी डौलदार मोठ्या वृक्षासारखा दिसतो आहे तर ही जे आपण आंब्याचं झाड आता पाहतायत मित्रांनो, हे लंगडा जातीचं आहे आणि लंगड्यालासुद्धा अत्यंत चांगल्या प्रकारची सेटिंग मिळालेली आहे. ॲक्च्युअल ही उत्तर भारतीय जात आहे लंगडा, म्हणजे लखनौ परिसरामध्ये, वाराणसी परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आढळते. आणि मित्रांनो, ही जी जात आहे ही आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये लंगडा म्हटल्याच्या नंतर साधारण जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये उत्तर प्रदेशचा आपल्या बाजारात दाखल होतो. आणि आज जर याची अशा पद्धतीची सेटिंग असेल, अशा पद्धतीची साईज असेल तर हा साधारण 15 एप्रिलपर्यंत आपल्या मार्केटला येऊ शकतो. त्याच्यामुळे निश्चितच उत्तर प्रदेशचा लंगडा येण्याच्या आधी मार्केटला असल्याकारणाने हा भाव खाऊन जाणार, हे पण तेवढंच नक्की. नंतर मित्रांनो, आता आपण हे जे झाड पाहतोय हे केशर या जातीचं आहे. हे आपल्या मिक्स प्लांटेशनमध्येच आहे, आम्रपालीच्याच बागेत आहे. आणि याची साईज आपण पाहतायत मित्रांनो, जवळपास 25 ते 30 ग्रॅमची साईज केशरची सुद्धा झालेली आहे. त्यालाही सेटिंग बऱ्यापैकी आहे. केशरला असंही आम्रपालीच्या तुलनेत सेटिंग कमीच असतं, तरीही याला सेटिंग जे आहे ते चांगल्यापैकी मिळालेलं आहे आणि याचीसुद्धा साईज बऱ्यापैकी झालेली आहे. आता हे जे झाड आपण पाहतोय हे आम्रपालीचं आहे आणि याची उंची जवळपास 30 फुटाच्या वरती आहे. साधारण कॅमेऱ्यापासून ते याच्या शेंड्यापर्यंतचं जे अंतर आहे मित्रांनो, ते जवळपास 30 फुटाचं आहे आणि जमिनीपासून 30 फूट अंतरावर हा व्हिडिओ शूट होतो आहे. अत्यंत चांगली सेटिंग, चांगली फ्रूट साईज बनलेली आहे. मित्रांनो, हे सुद्धा आम्रपालीचं झाड आपण पाहतो आहे, यालाही सेटिंग अगदी चांगली झालेली आहे. त्यानंतर याच्या शेजारीच जे झाड आहे मित्रांनो, तर हे दशेरी या जातीचं आहे आणि दशेरीला सुद्धा अत्यंत चांगली सेटिंग, चांगली फ्रूट साईज बनते आहे. ॲक्च्युअल दशेरी जो आहे उत्तर भारतातला मलिहाबाद या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात याच्या बागा आहेत आणि तिथून तो आपल्याकडे येताना साधारण जुलैचा पहिला आठवड्यात उजाडलेला असतो. लंगडा आणि दशेरी जवळपास बरोबरच आपल्या भागामध्ये येतो आणि आपल्या बागेत महाराष्ट्रात मात्र ही लवकर येताना दिसतो आहे. त्याच्यामुळे साहजिकच हाही 15 एप्रिलच्या जवळपास मार्केटला येईल आणि निश्चितच याला चांगला दर मिळून जाईल. तर मित्रांनो, ज्याही ठिकाणी ज्याही शेतकऱ्यांच्या बागांमध्ये अशा पद्धतीचे आता